मित्रांनो, तुम्हाला हरभरा पिकामध्ये पाण्याचं जर नियोजन व्यवस्थित करता आलं तर मग हरभऱ्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निघाल्याशिवाय राहणार नाही. हरभऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर पाणी. फवारण्या तर प्रत्येक पिकाच्या येतात, पण याला आपण जसं इतर पिकांना पाणी देतो तसं पाणी याला देता येत नाही, कारण हे एकदम जरा सेन्सिटिव्ह पीक असते, पाण्याला लवकर रिॲक्ट होते. आणि त्यातल्या त्यात आपल्याला याची फुलधारणा कधी करायची हे पण लक्षात आलं पाहिजे. आपण काय करतो आता, मिनिमम जास्तीत जास्त शेतकरी सगळे बरोबर फुल चालू झालं किंवा भरगच्च एकदम फुलामध्येच पाणी देतात. आता आमच्याकडे तर भरपूर जण असंच करतात. काय होतं आहे, <clears throat> फुलामध्ये पाणी दिलं का त्या अगोदरच्या फुलाची ड्रॉपिंग होते, खालच्या साईडचे फुलं गळून पडतात, परत हरभरा वाढायला बघतो. आणि एकतर शक्यतो जास्ती शेतकरी <clears throat> token पद्धतीचा वापर करत नाहीत. जवळजवळ आता ट्रॅक्टरनी पेरून त्याच्यामध्ये पण आजकाल 40 आणि 50 किलो बियाणं टाकतात. त्याला बीज प्रक्रिया करणार नाहीत, काहीच नाही, पाण्याचं योग्य नियोजन नाही, आपलं पेरायचं कसंही, पाणी पण द्यायचं कसंही. याच्यामध्ये लई मोठं गणित नाही, एकदम शॉर्टकटमध्ये <clears throat> ह्याला तुम्ही हरभऱ्याला 2 ते 3च पाण्यामध्ये एक नंबर उत्पन्न घेऊ शकता तुम्ही. फुल लागायच्या एकदम अगोदर पाणी द्या तुम्ही आणि <clears throat> त्या टायमिंगला भरपूर पाणी द्या. मग थोडं फुलाला म्हणजे पुढं जरी गेला तरी काही अडचण येत नाही. आता हे बघा, हा आपला जॅकी 92 18चा प्लॉट आहे. आता हे किती पसरला आहे तुम्हीच लक्ष करा. हे 4 फुटाचे बेड आहेत, तर 4 फुटाचे बेडसुद्धा पूर्ण झाकलेत, म्हणजे अजिबात जागासुद्धा राहिली नाही, उगाच किंचित असं नॉर्मल जागा राहिलेली त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघा <clears throat> आपण याला पाणी म्हणजे आता हे लास्ट स्टेजला आहे. आता हे घाट्याची संख्या बघा याच्यामध्ये, हे बघा. आता हे उन्हानं कसं दिसायला ते, हां, हे बघा, ही घाट्याची संख्या बघा आता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे आपण एका ठिकाणी 1 बी किंवा 2 बी या पद्धतीनंच बी टोकन पद्धतीनं केलेलं आहे बेडवर. आपल्याकडे पाऊस पण पडला, पावसाचा पण काहीच परिणाम झालेला नाही या टोकन पद्धतीमध्ये बरं का. आणि याचे हो का खालची साईज बघा बुडांची, जवळजवळ 40-40 फुटवे इथं शेंड्यापर्यंत येईपर्यंत 40-40 फुटवे आहेत. आणि एक एका फांदीला जवळजवळ 8-10 8-10 7-8 जरी धरलो तरी चालतंय, कारण शेंड्याचे अजून लहान लहान आहेत बघा. आणि याच्यावर आपण फवारणी वगैरे घेतली. आपलं घाटे अळीचासुद्धा सुरुवातीला थोडा प्रादुर्भाव झाला होता, त्याच्यासाठी आपण इमामेक्टिनची फवारणी घेतली आणि एकदम लास्ट स्टेपला पाणी दिलं होतं ह्यानं. आपण भरपूर फुल सुटू दिलं हरभऱ्याला, एकदम असं एवढी वड दिली, खाली जमिनीला भरपूर असं भळ्या पडू दिल्या आणि त्याच्यानंतरच एकदम असं पोट भरून त्याला पाणी दिलं. जवळजवळ 60 ते 70% ज्यावेळेस आपल्या हरभऱ्याला घाटे सुटतात त्यावेळेस आपण हरभऱ्याला पाणी द्यायचं. हो का? तुम्हाला ह्याच्यामध्ये ते खोकडे वगैरे कुठं दिसणार नाहीत, कारण आपण आळीसाठी एक म्हणजे असं नॉर्मल कुठंतरी दिसते वेळेसच आपण फवारणी वगैरे करून घेतली नसता शक्यतो भरपूर ठिकाणी काय होते माहिती आहे का, हे एकदम असे वाळलेले घाटे दिसतात, तसंच झाडाला राहतात आणि एकदम वाळलेले राहतात. ते नियोजन म्हणतात सगळ्यात महत्त्वाचं. आणि पाणी तुम्ही बरोबर काय करता, आपण भरगच्च्या फुलामध्ये दिल्यानं सगळं ते असं इचकटून गेल्यासारखं होते. हरभऱ्याच्या झाडाला 60 ते 70% लागले, आपलं घाटे लागले की त्याच्यानंतर त्याला पाणी द्यायचं. शेवटचे शेवटचे जे फुलं असतात ते पण त्याच्यामध्ये बसलेले असतात. बसलेले म्हणजे काय असते, आता समजा हो का हे खालचे झाड घाटे आहेत, हे खालचे जर 60% जरी धरलो आपण तर निम्म्याच्या पूर्ण हे पूर्ण असे मोठे होतात आणि हे त्या फुलामधून असे हे छोटे छोटे निघलेले राहतात. मग हे निघलेल्याला पण का म्हणजे खालून आपण पाणी दिलो का हे घाटे तर काही गळत नाहीत आणि हा निघलेला पण घाटा व्यवस्थित त्या फुलामधून बाजूला निघतोय. आणि समजा एकदम फुलामध्ये असलं तर हरभऱ्याला म्हणजे वाढ चालू होते हरभऱ्याची, मग ती फुलाची होती ड्रॉपिंग आणि त्या फुलाच्या साईडनं म्हणजे जी फांदी असते तिथून फांद्या पण निघायला चालू होत्या आता. त्याच्यामुळं पाणी नियोजन सगळ्यात काटेकोरपणे करायचं. बघा, आणि तुम्ही सध्या पण लक्ष करा बघा, जमिनीला खाली सध्या पण हो का बळी आहेत मोठ्या मोठ्या. आपली जमीन काय एवढी भारी नाही, मीडियम म्हणलं तर चालेल, कारण खाली एकदम हे माळरान आहे. आपण तळ्याचा गाळ थोडा टाकलेला आहे, एक अर्धा फूटच माती आहे, तर तिथं एवढं असं आपण डेव्हलप केलेलं आहे. हे बघा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.